तुमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
कुठला एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो.
कोणता गुन्हा?
कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे ॲट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलम.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
आमच्या पत्रामध्ये आम्हाला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब, मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीबी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे.
परिक्रमा, आपला महत्वाचा मुद्दा हा आहे, ऍट्रॉसिटी दाखल करता येते, ती दाखल करता येणार नाही असं त्यांनी काही लिहिलेलं नाहीये.
नाही, ऍट्रॉसिटी लिहून द्या.
त्याच्यामध्ये
ऍट्रॉसिटी
सर कसं आहे, लिहून आम्ही आम्ही तुम्हाला जे विनंती केली होती ना, एक मिनिट एक मिनिट.
आपला अर्ज दे, आपला अर्ज द्या, आपला अर्ज द्या.
आपलं मंगेश अर्ज
सर.
स्टेटमेंट ही फिर्यादीची घेतली जाती.
सर आपलं आपलं मगाशी एक मिनिट ताई.
हा अर्ज आपल्याला सरांनी आता आपल्याला वाचून दाखवला, आपल्याला ऐकू आलाय का मागे सगळ्यांना?
Accept करू नका.
व्यवस्थित ऐकलेलं आपण. याच्यात त्यांनी सांगितलंय सदर अलेज्ड घटना ही पब्लिक व्ह्यू मध्ये झाली नसल्याने त्या मुलीला मुद्दाम ठरवून सीसीटीव्ही नसलेल्या रूम मध्ये मुद्दाम नेऊन तिथे त्या प्रेमा पाटील मॅडमची जी कोणी मैत्रीण होती, जी पोलीस नव्हती, ती पब्लिकच्या डेफिनेशन मध्ये येत नाही. तिथे त्या मिसिंग असलेल्या मुलीचे जे सासरे होते, जे पोलीस नाहीत, ते पण पब्लिक मध्ये येत नाहीत. आणि सगळ्यात महत्वाचं, तिथे जे पोलीस होते ते कुठल्याच अँगलने पब्लिक या डेफिनेशन मध्ये येत नाही असं याच्यातनं सिद्ध होतंय ना सर? पब्लिक या शब्दाची डेफिनेशन पब्लिक या शब्दाची डेफिनेशन बी एन एस एस या कायद्यामध्ये काय केलं गेलेली आहे सर?
एवढा वेळ
काय केलं गेलेलं आहे? आपल्याकडे बी एन आपल्याकडे लिगल टीम आहे ना सर? पब्लिक या शब्दाची बी एन एस
बरोबर आहे, ते चर्चेचे विषय आहे.
परिक्रमा, ऐका, एवढं बोलायचं नाहीये. आपण म्हटलं होतं लेखी द्या, ॲट्रॉसिटी दाखल करून घेत नाही, लिहा ॲट्रॉसिटी दाखल करून घेत नाही, हे इथेच फॉल्ट आहे.
थांबा थांबा थांबा.
फोटो काढून घ्या त्याचा. फोटो काढून घ्या. परिक्रमा फोटो काढतायत.
थांबा प्लीज, थांबा थांबा.
पंखा का बंद?
पोलीस स्टेशन मध्ये कुणीही जातीवादी शिवीगाळ केला तर तो पब्लिक मध्ये नाहीये का आणि त्याच्यावर कुठलाच हे होणार नाही, गुन्हा होणार नाही का?
म्हणजे त्या महार मांग म्हणा, तुम्ही महार मांगायचे म्हणून असं वागता असं म्हणा. म्हणत राहा. कोणी अत्याचार झाला असं म्हणत राहा.
सर, मी लेखक शंकरराव खरात नातू आहे.
एक मिनिट बोलू दे, एक मिनिट. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलगी जर असती तर एक मिनिट एक मिनिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलगी ब्राह्मण असल्यामुळे त्यांचा गुन्हा होता. महार मागायला बोललं होतं सर. विनंती करतो आम्ही की अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
अॅट्रॉसिटीचा कायदा म्हणतोय की पहिल्यांदा तुम्ही एफ I R घ्या आणि मग चौकशी करा. का तुम्ही त्या गुन्हा कायद्याचं उल्लंघन करा?
पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
एक मिनिट एक मिनिट प्लीज, एक मिनिट, एक मिनिट शांत राहा. एक मिनिट सर, सर, एक मिनिट, एक मिनिट सर, हा, sir, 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 एक विनंती आमची अशी आहे सर, एक मिनिट प्लीज, प्लीज शांत राहा एक मिनिट. हा.
आपल्याला कायदा आपल्या हातात घ्यायचा नाही. एक तुम्ही समजून घ्या, सूर्यवंशीच्या बाबतीत सुद्धा असंच काही घडलं होतं आणि आपल्यातले काही जण इथं सुजात भाऊ आहेत, त्यांचा संघटना पक्ष कोर्टात जाऊन तिथं झालेल्या एका पीडितेला न्याय दिला.
हो
म्हणजे न्याय मिळवण्यासाठी आपण कुठं ना कुठं ते तिथं गेलोय. पोलीस प्रशासनाला आणि ते ज्यांचे ऑर्डर घेतात त्यांना हेच पाहिजे, इथं गोंधळ झाला पाहिजे.
हो, नाही, थांबा जरा प्लीज, प्लीज कोणी बोलू नका.
आदरणीय सुनीतादांनी सांगितलं, शांत बसा.
एक एक दुसरं पोलीस प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे, हा जो उद्रेक इथं झालेला आहे,
निर्णय हा बरोबर होता. या तीन मुलींच्या डोळ्यात बघून
सांगा.
एकदा बघा,
एक माणूस म्हणून माझी तुम्हाला विनंती, या तीन पोरींच्या डोळ्यात
काय एवढा दबाव सर?
ताई थांबा, थांबा. हे बघा सर, सर एक एक मिनिट दादा,
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, त्यांना बोलू द्या, त्यांना बोलू द्या.
साहेब, हा जो तुम्ही तिथे निर्णय दिलेला आहे हा अतिशय चुकीचा निर्णय आहे. इथं आपण जर बघितला तर बाकीकडे बाकी जिल्ह्यांमध्ये खोट्या केसेस केल्या जातात आणि तुम्ही लगेच घेता, एका तासात घेता. एखाद्या नेत्याने फोन केला तर तुम्ही त्या केसेस घेत असता. इथे यांना चोवीस पंचवीस तास तिथं वाट बघावी लागेल. याच्यात तुम्ही जे काही लिहून दिले आम्ही तर आता खोलात जायचं झालं तर यांना तुम्ही इन्व्हेस्टिगेशनला कशाला बोलवलं, कशाला तुम्ही घरती घराची झडती दिली, हे सगळे उत्तरं आम्ही घेणारच आहोत. आम्ही काय तुम्हाला सोडणार नाहोत. पण हा जो विषय आता ह्यांच्या डोळ्यामध्ये भीती आम्हाला दिसतीये. आता यांच्या प्रोटेक्शनची काळजी कोण तुम्ही तिथे घेणार आहात? यांना उद्या जर काय झालं त्याला कोण जबाबदार आहे? आणि आता हे जे काय झालेलं आहे याच्यामध्ये पुढे जाऊन हे कोणाच्याच हातात तिथं राहिलेलं नाही. हा कुठं ना कुठेतरी तुम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून सामान्य लोकांवर केलेला अन्याय आहे. इथं जर तुम्ही बघितलं तुमच्यापेक्षा संख्या आमची जास्त आहे, इथल्या लोकांची जास्त आहे, पण आम्ही कायदा व सुव्यवस्था मानणारे लोक आहोत. त्यामुळे तुम्ही दबावाच्या खाली हा जो निर्णय घेतलेला आहे तो निषेध करण्यासारखा आहे.
नाही. आणि दादा, तरी पण अजून आपण म्हटलं होतं की ॲट्रॉसिटीचा उल्लेख असावा, आम्ही ॲट्रॉसिटी नोंदवू शकत नाही, हे लिहून घ्या. तुम्ही हे लिहून दिलेलं नाहीये, मग एफ I R दाखल करून घ्या. आम्ही
आणि सर, मगाशी मगाशी आपल्या ज्या पद्धतीने चर्चा झाली ना, दोनच सर, मगाशी जशी चर्चा झाली ना, एफ I R करा किंवा जे काही अॅट्रॉसिटीचा आपण सेक्शन सांगितलं ना त्याच्यानुसार लिहून द्या.
अंतर्गत एफ I R नोंद न करून घेणं हा अॅट्रॉसिटीचा गुन्हा आहे. तुमच्यावर पण तो दाखल होईल.
मागणी आहे ॲट्रॉसिटी दाखल, तुम्ही लिहा, यांची मागणी होती ॲट्रॉसिटी दाखल करा, ॲट्रॉसिटी दाखल करू शकत नाही, ते सही शिक्का द्या. आम्ही सन्मानाने
आणि लिहून देऊ.
एक मिनिट, सुजात दादा बोलतात, एक मिनिट, एक मिनिट.
मला मला एक मिनिट, मला साहेबांना एकदा विचारू द्या की आपण तीन तासापासून जे केलंय ते त्यांच्या डोक्यात शिरले की नाही. साहेब, आमची मागणी काय होती तुम्ही एकदा तुमच्या तोंडाने सांगा.
बरोबर आहे, तुमची मागणी आहे की गुन्हा दाखल करा.
कुठला? एक मिनिट मी बोलतो, एक मिनिट मी बोलतो. कुठला गुन्हा, नाव घ्या.
तुमची मागणी आहे अॅट्रॉसिटीज गुन्हा आणि इतर कलम.
तुमच्या पत्रामध्ये अॅट्रॉसिटीचा उल्लेख आहे की नाही?
आमच्या पत्रामध्ये आमदाला जे लिगल कन्सल्टन्सी झाले त्याप्रमाणे आम्ही आपल्याला दिलेले आहे.
अहो ऐका ना साहेब, मी जर मी जर उद्या चोरीची कंप्लेंट केली तर तुम्ही मर्डरचा गुन्हा तर दाखल नाही करणार आहात ना? हा तर कॉमन सेन्स सीबी लेवलच्या लोकांमध्ये असतो ना.
बरोबर आहे. मध्ये दिले आहे. ठीक
हे रायटिंग मध्ये नकोय आम्हाला.
थांबा थांबा.
चढू दे, चढू दे.
घ्या ना, कॉन्ट्रॅक्ट करायला घ्या. तुमच्या उत्तरामध्ये आमचा प्रश्न नव्हता.
चर्चा करू द्या त्यानंतर.
अहो तुम्ही रात्री किती वेळ चर्चा करणार आहेत?
हो, जेवण खाऊन करून पोट भरून आले तुम्ही. थांबा थांबा, ऐका ना, बाकीच्यांनी कृपया प्लीज बोलू नका.
बाहेर जाऊ, बाहेर.
आपले पेशंट संपावेत, आपण काही चुकीचं करावं.
हा.
प्लीज इतरांनी कोणीही कृपया बोलू नका.
इथं लक्ष द्या.
ऐका, माझी सर्वांना एवढीच विनंती आहे, आपण इथे विविध संघटनेचे विविध पक्षाची लोक जमलेलो आहोत. आपली मागणी एकच आहे, आपल्या सर्वांची भूमिका एक आहे. मी सर्वांना एवढीच विनंती करतो की प्रत्येक संघटनेचे किंवा पक्षाचे फक्त दहा ते पंधरा पदाधिकारी आतमध्ये थांबावे, जेणेकरून त्यांची हीच इच्छा आहे की आपल्याकडून एक चुकीचा पाऊल उचलावा, गुन्हे आपल्यावर येतील, या पोरींचा मुद्दा जाईल. तर आता मी सर्वांना विचारतो की मागे जे बोलणं चालू आहे, जे उलट चालू आहे, नारेबाजी चालू आहे, ती जरा काही वेळ थांबवा. आपण पोलिसांना धरणार आहोत. तुम्हाला कोणाला इकडे असायला वाटतं की पोलिसांना धारेवर धरल्याशिवाय आपण निघणार आहोत इकडे? मग पोलिसांना आपण धारेवर धरणार आहोत. फक्त थोडं कॉपरेशन द्या, आपल्याला कोणताही चुकीचा मार्ग घ्यायचा नाहीये.